धरणात नाशिक रोडचे पाच तरुण युवक जण बुडाले. नाशिक रोड गोसावीवाडीमधील एकाच कुटुंबातील पाच मुलांचा भावली धरणात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. यात दोन बहिणी, एक सख्खे भावंड तर दोन चुलत भावांचा समावेश आहे. सध्या प्रचंड उन्हाचा तडाखा असल्याने गोसावीवाडी येथील एका कुटुंबातील पाच शाळकरी मुलं व त्यांची आई असे रिक्षाने इगतपुरी येथील भावली धरण येथे फिरण्यासाठी गेले. पाणी पाहून त्यांना पोहण्याचा मोह आवरला नाही. त्यामुळे धरणाच्या एका बाजूला पाच भावंड आंघोळ करू लागले. धरणाचे खोदकाम सुरू असून मोठे डबके, गाळ याचा अंदाज या निष्पाप लेकरांना आला नाही. त्यात पाय घसरून अनस खान दिलदार खान वय पंधरा, नाझिया इम्रान खान वय पंधरा, मिजबाह दिलदार खान वय सोळा, हनीफ अहमद शेख वय चोवीस, इकर इकरा दिलदार खान वय चौदा अशा तीन मुली व दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाला. इगतपुरी पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने पाचही जणांचे मृतदेह बाहेर काढले. घटनेची माहिती समजताच गोसावीवाडी, नाशिक रोड भागातून अनेक नातेवाईक, मित्रपरिवार यांनी इगतपुरी येथे धाव घेतली. यामुळे गोसावीवाडी व नाशिक रोड परिसरात शोककळा पसरली आहे. प्रतिनिधी रोहन शेजवळ, लोकराज्य न्यूज, इगतपुरी.